अवघ्या दहा मिनिटात तयार होणारी सुपर हेल्दी ज्वारीची आंबिल. शरीराला ऊर्जा आणि थंडावा देणारी, पचन सुधारणारी, रक्तातील साखर नियंत्रणात ठेवणारी आणि वेटलॉसमध्ये सुद्धा उपयोगी अशी ही आंबिल. तीन चमचे ज्वारीचं पीठ, त्यात अर्धा लिटर पाण्यातलं थोडं पाणी घालून गुठळ्या आधी मोडून घ्यायच्या, नंतर उरलेलं सगळं पाणी घालायचं. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, चार लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर थोडी ठेचून घेऊन ती सुद्धा या आंबीलमध्ये घालायची, मस्त स्वाद येतो. चवीनुसार मीठ. सगळं व्यवस्थित एकत्र करून गॅसवरती शिजवायला ठेवायचं, ढवळत राहायचं. पहिल्या तीन मिनिटातच ते मिश्रण असं जाडसर व्हायला लागतं. पाच ते सात मिनिटात त्याला उकळी येते आणि ते मिश्रण पारदर्शक आणि हे असं दिसतं, म्हणजे आपली आंबील तयार. थंड झालं की ग्लासमध्ये अर्धा भाग ही आंबील घालून घ्यायची.
या आंबीलमध्ये घालण्यासाठी हे आहे एकदम ताजं ताक.
उरलेला अर्धा ग्लास ताज्या ताकाने भरायचा. हे मस्त ढवळलं की आपली अतिशय आरोग्यदायी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना उपयोगी अशी ज्वारीची आंबिल तयार. तुम्ही ही नक्की करून बघा आणि आवडली की मला सुद्धा जरूर कळवा.